दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
काल रात्रीपासून नवी मुंबईमध्ये जोरदार पाऊस सुरू झालेला आहे आणि तो पाऊस अजून देखील थांबलेला नाहीये. पावसाची स्थिती ही तशीच आहे, त्यामुळे नवी मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता, मी आता उभी आहे नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये. APMC मार्केटमधील भाजी मार्केटमध्ये आपण पाहू शकता की पाणी साचलेलं आहे आणि या पावसामुळेच अनेक भाज्या देखील खराब झालेल्या आहेत. फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, अनेक भाज्या खराब झालेल्या आहेत, त्यामुळे फेकून देण्यात येत आहेत. याच पाण्यामध्ये, पावसाच्या पाण्यामध्ये ह्या भाज्या फेकण्यात येत आहेत आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचं देखील मोठं नुकसान होत असल्याचं व्यापारी सांगत आहेत. पाऊस जर असाच सुरू राहिला तर आणखी नुकसान होऊ शकतं.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.